तर मित्रांनो, हे आहे siddheshwar तलाव. तर मित्रांनो, हे आहे siddheshwar मंदिर. मित्रांनो, हे आहे भगवान महादेवाची मूर्ती.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? मी राहुल, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आहे आता solapur येथील siddheshwar मंदिराजवळ. तर मित्रांनो, हे मंदिर भुईकोट किल्ल्यापासून पुढे जो तलाव आहे त्या तलावाच्या मध्यभागी स्थित आहे. श्री सिद्धरामेश्वर, ज्यांना भगवान शिव आणि भगवान विष्णूचे महान भक्त मानले जाते, यांचं हे समाधीस्थान आहे. म्हणून या ठिकाणाला अधिक महत्त्व आहे. खूप मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणाला नित्यदर्शनास येतात. याच मंदिराच्या प्रांगणामध्ये एकूण 68 शिवलिंग आहेत, ते सगळे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, त्या ठिकाणाला जाऊया आणि त्या ठिकाणचं आपण दर्शन घेऊया आणि त्या परिसरामध्ये काय काय वैशिष्ट्य आहेत ते आपण पाहणार आहोत.
तर मित्रांनो, गेटमधून प्रवेश केल्यानंतर उजव्या साईडला ही शाळा दिसते आणि डाव्या साईडला या ठिकाणी छोट्या गाड्यांची पार्किंग लागलेली आहे. पार्किंग पे करून या ठिकाणी तुम्ही टू व्हीलर वगैरे लावू शकता. तिथून थोडंसं खाली आल्यानंतर या ठिकाणी आहे फोर व्हीलरची पार्किंग आणि त्याच्याच पाठीमागे या ठिकाणी जी इमारत दिसत आहे ही आहे यात्रिक निवास. या ठिकाणी परगावावरून येणारे जे भाविक आहेत ते या ठिकाणी निवासस्थानी असतात. तर मित्रांनो, यात्रिक निवासच्या समोर या ठिकाणी आहे हा siddheshwar तलाव. या तलावाच्या एका बाजूला सोलापूरचा भुईकोट किल्ला आहे व एका बाजूला shivyogi siddhrameshwar मंदिर म्हणजेच siddheshwar मंदिर आपल्याला पाहावयास मिळते. मंदिराच्या तिन्ही बाजूस पाणी असल्याने या मंदिराला एखाद्या बेटासारखे दृश्य दिसते. तर मित्रांनो, आपल्याला या देवस्थानाला भेट द्यायची असेल तर हे ठिकाण पुण्यापासून 250 किलोमीटरच्या अंतरावर व हैदराबादपासून 300 किलोमीटरच्या अंतरावरती हे देवस्थान आहे. तर मित्रांनो, आता आपण प्रवेश करूया गेटमध्ये. गेटमध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी आकर्षक दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे.
श्री siddheshwar हे solapur शहराचे ग्रामदैवत आहे. श्री siddheshwar मंदिर शहराच्या मध्यभागी वसलेले आहे. श्री सिद्धेश्वरांचा थोडक्यात इतिहास असा आहे की 12व्या शतकात solapur शहरात श्री सिद्धराम नावाचे थोर संत होऊन गेले. त्यांनी श्री बसवेश्वर यांच्या शिकवणूक व उपदेशाचा प्रसार केला. श्री सिद्धराम यांच्या शिकवणुकीने व उपदेशाने प्रेरित होऊन एका तरुण कन्येने त्यांच्याशी लग्नाची इच्छा व्यक्त केली. पण श्री सिद्धराम हे ब्रह्मचारी असल्याने त्यांनी या लग्नास नकार दिला आणि त्यांच्या योगदंडाशी लग्न करण्यास सांगितले. हाच प्रतिकात्मक विवाह सोहळा दरवर्षी siddheshwar यात्रा म्हणून मकर संक्रांतीच्या काळात भोगी, संक्रांती व किंक्रांती ह्या 3 दिवसात साजरा केला जातो. नंदीध्वज हे विवाहासाठी प्रतिकात्मक वरवधू मानले जातात. दरवर्षी साधारणपणे जानेवारीमध्ये हा सोहळा पार पाडला जातो. याच काळात सिद्धेश्वर यात्रेचे आयोजन केले जाते. सिद्धेश्वर यात्रेला स्थानिकरित्या gadda jatra असेही संबोधले जाते. सध्याचे हे सिद्धेश्वर मंदिर पेशवेकालीन मंदिर आहे असे मानले जाते. आता आपण आलोय मंदिराच्या सभामंडपामध्ये. या ठिकाणी काही भक्तजन बसलेले दिसत आहेत आपल्याला पालखी घेऊन. तर चला जाऊया तिकडे. तर मित्रांनो, हे भक्तजन आहेत, यांची या ठिकाणी मुलाखत चालू आहे. तर खूप मोठ्या संख्येने या ठिकाणाला भेट देण्यासाठी किंवा दर्शनासाठी लोक येतात. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही सिद्धेश्वर मंदिराची प्रतिकृती साकारलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण आलोय मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. अन्य मंदिराप्रमाणे सिद्धेश्वर मंदिराचे मुख पूर्वेकडे आहे. विशेष म्हणजे मंदिराच्या मध्यभागी कोणतेही खांब नाहीत.
या मंदिरातील कमानी, बसके गुंबज, शिखरावर असणाऱ्या विशिष्ट मूर्ती आणि काही प्रमाणातील कोरीव काम हे सर्व या मंदिरामध्ये आढळते. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये चांदीचा मुलामा असणारी नंदीची मूर्ती देखील आहे आणि गाभाऱ्याच्या मध्यभागी या ठिकाणी श्री सिद्धेश्वराची मूर्ती आहे. तर मित्रांनो, पाहू शकता किती लखलखीत आणि तेजस्वी ही मूर्ती आहे सिद्धेश्वराची. तर चला मित्रांनो, बाहेर जाऊया. सभामंडप, अंतराळ, मुखमंडप आणि गर्भगृह अशी रचना या मंदिराची आहे. दिसायला एखाद्या गोल्डन टेम्पलप्रमाणे असणारे हे श्री सिद्धरामेश्वर मंदिर जणू शैव आणि वैष्णवांचे एकात्मिक आणि धार्मिक स्थळ म्हणता येईल. मकर संक्रांतीला भरणारी gadda yatra आणि नंदीध्वज मिरवणूक, अक्षता सोहळ्यामुळे हे देवस्थान सर्वदूर परिचित आहे. तसेच या तलावाचे कुतूहल देशभरातील लोकांना आहे. श्री सिद्धेश्वरांचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण जातोय श्री सिद्धरामेश्वर यांच्या शिवयोग समाधीकडे, जे या ठिकाणी आहे. मागील अनेक दिवसापासून कर्नाटक व आंध्र प्रदेश राज्यासह अनेक राज्यातील भाविकांसाठी हे मंदिर आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरत आहे. तर मित्रांनो, आता आपण जाऊया श्री सिद्धरामेश्वरांच्या शिवयोग समाधीचं दर्शन घेण्यासाठी. तर ही ती समाधी आहे श्री सिद्धरामेश्वरांची. तर मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त मंदिराच्या परिसरामध्ये छोटी छोटी मंदिर आहेत व शिवलिंग आहेत, ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, समाधीस्थानाच्या समोर या ठिकाणी आहे अन्नछत्र. तर चला मित्रांनो, त्या ठिकाणी जाऊया आणि तिथली व्यवस्था पाहूया. तर अन्नछत्राच्या समोर या ठिकाणी आहे श्री वीरेश्वर शिवशरण नालतवाड, छोटंसं मंदिर आहे या ठिकाणी.
तर चला मित्रांनो, प्रसाद घ्यायला जाऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी महाप्रसादाचा टायमिंग लिहिलेला आहे या बोर्डवरती. अन्नछत्राच्या परिसरामध्ये या ठिकाणी छोटे छोटे बोर्ड लागलेले आहेत. काही बोर्डवरती देणगी देणाऱ्यांची नावं लिहिलेली आहेत आणि काही बोर्डवरती श्री सिद्धरामेश्वरांची वचने लिहिलेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, महाप्रसाद घेतलेला आहे आपण. महाप्रसाद हा दररोज असतो. त्याची वेळ सकाळी 11 ते 2 आणि संध्याकाळी 7 ते 9 अशी वेळ आहे.
तर मित्रांनो, तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर अन्नछत्राच्याच डाव्या साईडला या ठिकाणी महादेवाची मूर्ती आहे. तर पाहू शकता तुम्ही किती दिव्य आणि किती तेजस्वी ही भगवान महादेवाची मूर्ती आहे. तर त्याच्याच समोर या ठिकाणी आहे श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी आणि या ठिकाणी एक बोर्ड लावलेला आहे. याच्यावरती एक संकल्पना आहे श्री सिद्धेश्वर मंदिराचे सुवर्ण सिद्धेश्वर करण्याची. तर इच्छुक देणगीदारांनी या ठिकाणी देणगी देऊन सहकार्य करावे. तर या ठिकाणी एक बोर्ड लावलेला आहे, श्री पांडुरंग देवालय सेवा मंडळ ट्रस्ट solapur. तर आतमध्ये जाऊया. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी श्री विठ्ठलाची मूर्ती दिसत आहे. तर या ठिकाणी या विठ्ठलाच्या स्थापनेबद्दल छोटीशी माहिती या ठिकाणी लिहून ठेवलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण जाऊया या मंदिराच्या परिसरामध्ये जे शिवलिंग आहेत श्री सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेली, तर तिकडे जाणार आहे आपण. तर विठ्ठल मंदिराच्या बाहेरच या ठिकाणी एक शिवलिंग आहे, त्याचं नाव आहे श्री ओंकारेश्वर लिंग. तुम्ही पाहू शकता.
तर इथला परिसर पाहून घ्या, किती छान आणि किती सुंदर असा हा परिसर आहे. तर या ठिकाणी पण एक शिवलिंग आहे. तर या शिवलिंगाचं नाव आहे श्री आहेश्वर लिंग. तर ते हे लिंग आहे. तर या ठिकाणाहून पण सोलापूरच्या भुईकोट किल्ल्याचं दृश्य दिसत आहे आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही किती छान आणि किती आकर्षक हा नजारा इथला. मंदिराच्या तिन्ही बाजूला पाणी आहे. तर आता आलोय आपण मंदिराच्या समोर. या ठिकाणी पण काही शिवलिंग आहेत. तर या शिवलिंगाची नावं अशी आहेत, श्री पापेश्वर लिंग आणि श्री सोमेश्वर लिंग ही दोन शिवलिंग या ठिकाणी आहेत. या ठिकाणी पण दोन शिवलिंग आहेत. एक आहे परमेश्वर लिंग आणि एक आहे श्री संगमेश्वर लिंग. तर मित्रांनो, या ठिकाणी एक छोटंसं मंदिर दिसत आहे आपल्याला, तर त्या ठिकाणी जाऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी पण एक शिवलिंग आहे. तर या शिवलिंगाचं नाव आहे अमृतलिंग. व त्याच्याच बाजूला या ठिकाणी एक छोटंसं मंदिर आहे. तर मित्रांनो, या मंदिरामध्ये श्री गणेशाची मूर्ती आहे. याच श्री गणेशाच्या मंदिरासमोर या ठिकाणी पण एक शिवलिंग आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलोय मंदिराच्या डाव्या बाजूस. तर मंदिराची रचना तुम्ही पाहू शकता किती छान आणि किती सुंदर केलेली आहे. तलावाच्या आजूबाजूने जी हिरवीगार झाडं दिसत आपल्याला, किती आकर्षक आणि किती मनमोहक या ठिकाणी दृश्य पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी पण एक छोटंसं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये पण शिवलिंग आहे. तर या शिवलिंगाचं नाव आहे श्री माहेश्वर लिंग. त्याच्याच समोर या ठिकाणी पण दोन शिवलिंग आहेत. तर या शिवलिंगाची अशी नावे आहेत, श्री वज्रेश्वर लिंग, श्री अकलेश्वर लिंग. तर मित्रांनो, मंदिराच्या परिसरातील जेवढी शिवलिंग आहेत तेवढी शिवलिंग आपण पाहिलेली आहेत.
तर मित्रांनो, श्री सिद्धरामेश्वरांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर आपण या मंदिराच्या प्रांगणामधील जेवढे पण शिवलिंग या ठिकाणी होते तेवढे शिवलिंगचं आपण दर्शन घेतलेलं आहे. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, मंदिराच्या प्रांगणामध्ये जवळपास 10 ते 11 शिवलिंग आहेत. बाकीचे शिवलिंग सोलापूरमध्येच वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.